कारण ज्याच्या गळ्यात माळच नाही त्यांनी माळकऱ्यावर बोलायचं बोलायचा त्याला अधिकार नाही. जरांगे पाटलावर का चिखलफेक करतोय? फक्त जरांगे पाटलावरच करतोय का? तर नाही, तर वारकरी संप्रदायातील कीर्तनकार असतील, मठाधिपती असतील, वारकरी संप्रदायाची साधक मंडळी असतील, यांच्यावरही तो अत्यंत खालच्या पद्धतीची टीका करतोय, अपमानास्पद व्हिडिओ बनवतोय. बरं, असे आरोप करून हा पत्रकार काय सिद्ध करतोय? तर असे आरोप करून हा पत्रकार पैसे उकळण्याचं काम करतोय. आणि ह्याची जर आपण जर कुंडली काढली तर ह्याने ह्या एका दोन वर्षामध्ये वारकरी संप्रदायाला आणि हिंदू धर्माला बदनाम करून हजारो लाखो रुपये जमवलेले आहेत. अर्धवट माहिती पसरवणाऱ्या या नकली पत्रकारापासून सर्व वारकऱ्यांनी सावध राहावं. नमस्कार सर्वांना, रामकृष्ण हरी. आजच्या या व्हिडिओचा विषय तो म्हणजे बीड जिल्हा हा सध्या सगळ्याच गोष्टीत चर्चेत आहे आणि त्या सगळ्या चर्चेमध्ये जी चर्चा सुरू आहे ती कोणत्या माध्यमातून आहे तर ती मीडिया नावाच्या माध्यमातून आहे. बीड जिल्हा सध्या चर्चेत राहण्यामागं पत्रकार बांधवांचा फार मोठा वाटा आहे. त्यामध्ये पत्रकार बांधवांनी नव्वद टक्के फार चांगलं काम केलेलं आहे, पण दहा टक्क्यामध्ये जी घाण करून ठेवली ती दहा टक्क्यामधील फक्त बोटावर मोजणारे एक दोन पत्रकार आहेत ज्यांनी या सर्व बीड जिल्ह्याचं वातावरण घाण करण्याचं काम केलं आहे. श्री मनोजदादा जरांगे पाटील यांच्या विषयावर काही व्हिडिओ एक पत्रकार सातत्यानं विरोधात बनवत असतोय. विरोधात यासाठी म्हणतोय की पत्रकार हा तटस्थ पाहिजे, पण तो पत्रकार सातत्यानं जरांगे पाटलांवर चिखलफेक करतोय. बरं, जरांगे पाटलांवर का चिखलफेक करतोय? तर फक्त जरांगे पाटलावरच करतोय का? तर नाही, तर वारकरी संप्रदायातील कीर्तनकार असतील, मठाधिपती असतील, वारकरी वारकरी संप्रदायाची साधक मंडळी असतील, यांच्यावरही तो अत्यंत खालच्या पद्धतीची टीका करतोय, अपमानास्पद व्हिडिओ बनवतोय. बरं, हे सगळं का करतोय? जरांगे पाटील यांच्यावर व्हिडिओ बनवले तर मग मला जरांगे पाटलाचे समर्थक काहीतरी करतील, माझ्यावर गुन्हा दाखल करतील, मला दोन चार फटके मारतील, मग ते फटके मारताना मग मी व्हिडिओ करील आणि मग परत मी प्रसिद्ध होईल, अशी त्याच्या मागची भावना असणार आहे. आहेच त्याच्या मागची हीच भावना आहे. त्यासोबतच सध्या त्यानं वारकरी संप्रदायातील महाराज मंडळी, कीर्तनकार मंडळी हे जे पैसे घेतात त्यांच्याविषयी त्याने आवाज उठवला आहे. फार चांग चांगलं वाटलं, पण त्याच्या मागची भावना काय आहे हे आम्हाला कळायला उशीर लागला. त्यानं ज्यावेळेस पुरुषोत्तम पाटील यांच्यावर व्हिडिओ बनवले की किती पैसे घेऊन कीर्तन करतात, किती प्रवचन, किती पैसे घेऊन हे कथा सांगतात, तर त्यावेळेस वाटलं की काहीतरी चांगलं काहीतरी चांगलं बनवण्याच्या उद्देशानं हा हे करतोय. पण नंतर आम्हाला त्याचा डाव कळाला तर तो वारकरी संप्रदाय आणि हिंदू धर्म याच्या अत्यंत विरोधात असणारा तो नकली पत्रकार आहे. नकली पत्रकार यासाठी म्हणतोय की बीडमध्ये सध्या जे पत्रकार भरपूर वाढलेले आहेत त्याच्यामध्ये बोटावर मोजण्या इतक्याच लोकांची पत्रकारितेची डिग्री आहे आणि हे जे बाकीचे कोणी आहेत ना उगं बोलता येते म्हणून बोलणारे लोक बऱ्याच प्रमाणावर बीडच्या पत्रकारिता क्षेत्रामध्ये आहेत. तर बाकीची मंडळी जरी पत्रकारितेची डिग्री नसली तरी काही असं वाईट पसरवत नाही, समाजामध्ये दोन समाजामध्ये भांडणं होतील, तेढ निर्माण होतील असं पसरवत नाहीत. पण हे बोटावर मोजण्या इतके एक दोन पत्रकार असे आहेत जे समाजातील जे श्रेष्ठ ज्येष्ठ व्यक्ती आहेत त्यांचे अत्यंत खालच्या पातळीवर जाऊन त्यांच्यावर आरोप चिखलफेक करण्यात येत आहेत. आणि आता त्यानं धडाका सुरू केला आहे तो म्हणजे वारकरी संप्रदायातील जे वयोवृद्ध लोक आहेत त्यांच्या त्यांच्यावर चिखलफेक करून त्यांच्याकडून पैसे काढण्याचा त्याचा आता प्रयत्न आहे. तर त्यानं पुरुषोत्तम दादा पाटील यांच्यानंतर अनेक व्हिडिओ बनवले, अनेक मठाधिपतींची बदनामी सुरू केली की अनेक मठाधिपतींचे संसार दुसरीकडे आहेत, अनेक मठाधिपती जे कीर्तनकार आत्तापर्यंत त्यांनी ब्रह्मचर्य व्रत सांभाळून ते साधक आहेत या वारकरी संप्रदायाचे, माऊली ज्ञानोबाराय तुकोबारायांच्या सेवेत त्यांचं आयुष्य गेलं, अशा व्यक्तीवर सध्या तो चिखलफेक करून समाजामध्ये तेढ निर्माण करतोय, समाजामध्ये त्या व्यक्तीविषयी घृणास्पद भावना निर्माण करतोय. तर मित्रांनो, ह्या सगळ्या गोष्टीला प्रतिसाद जर कोण देत असेल तर वारकरी म्हणवणारे स्वतः गळ्यातील माळ असणारेच मंडळी ते जो व्हिडिओ बनवतोय त्याला प्रतिसाद देत आहेत. कसं काय? तर तो जे व्हिडिओ बनवतोय एखाद्या खोलीत बसून एखादी कॉल रेकॉर्डिंग अर्धवट पसरून काटछाट करून तो जो व्हिडिओ बनवतोय तो व्हिडिओ आपणच आपल्या मित्राला टाकतोय का? तर त्यानं ज्या व्यक्तीवर टीका केली त्यांनी आपल्याला कधी कधी मान दिलेला नाही, त्यांनी आपल्याशी कधी कधी भांडणं झालेली आहेत, म्हणून आपण ते व्हिडिओ त्यानं बनवलेले त्या व्यक्तीच्या विरोधातले आपण आज स्वतःहून पसरवत आहोत. पण मित्रांनो, आज ती व्यक्ती जरी जात्यात असली, तुम्ही सुपात असले तरी कधी ना कधी ही पाळी आपल्यावर पण येणार आहे, आपल्यावर पण असेच तो आरोप करणार आहे. आपल्याला आपल्यावर चारित्र्य हननाचे आरोप होतील, आपल्यावर चोरीचे आरोप होतील, आपल्यावर भ्रष्टाचाराचे आरोप होतील. हे कुठून होणार आहे? तर तो जो नकली पत्रकार आहे तो एका खोलीत बसूनच हे सगळं करणार आहे आणि आपण मात्र येड्यासारखं ते व्हिडिओ शेअर करणार. तर मित्रांनो, आज आपल्याला संघटन या गोष्टीवर भर देण्याची गरज आहे, कारण वारकरी संप्रदायाची बदनामी यातून होते, कोण्या एका व्यक्तीची बदनामी होत नाही. आजकाल अत्यंत वाईट परिस्थिती आज सर्व आपल्या देवदेश धर्माच्या गोष्टीवर आलेली असताना एखादा माणूस संपूर्ण आयुष्य जर स्वतःचं संप्रदायासाठी माऊली ज्ञानोबारायां तुकोबारायांच्या तुकोबारायांच्या चरणाची सेवा करण्यासाठी व्यतीत करीत असेल आणि जर त्याला आजच्या या संपूर्ण काळ त्यानं घातलेला आयुष्याचा शेवटच्या काळात जर अशा गोष्टींना सामोरं जावं लागत असेल तर समाज म्हणून आपण त्या व्यक्तीच्या सोबत राहणं गरजेचं आहे. आणि अशा नकली पत्रकारांची नकली नकली पत्रकारांचं जे त्यांचं धोरण आहे ते पण उघडं केलं पाहिजे. मित्रांनो, अजून एक गोष्ट सांगतो, हा नकली जो पत्रकार आहे ना, ह्याला एका कायद्याचं संरक्षण आहे.
विशेष म्हणजे याला वारकरी संप्रदायाची आस्था बिलकुल नाही, हा हिंदू धर्माचं तत्त्वज्ञान बिलकुल फॉलो करणारा नाही, हा स्वतःला नास्तिक म्हणवतो, पण व्हिडिओ बनवताना असं दाखवतो की मला वारकरी संप्रदायाविषयी फार तळमळ आहे, मला हे व्हिडिओ बनवायचे नाहीत, पण मला हे नाईलाज असतो बनवावं लागते आणि मी ह्या व्हिडिओची पुष्टी पण करत नाही. परत काय म्हणतोय, व्हिडिओ पण बनवतोय आणि मी ह्या कॉल रेकॉर्डिंगची पुष्टी करत नाही. असे सगळे ते उपद्व्याप सध्या तो एक नकली पत्रकार बनवतोय. तर अशा नकली पत्रकारांना वठणीवर आणण्यासाठी तुम्ही आम्ही वारकरी जागे झाले पाहिजेत, कारण अशा नकली लोकांचा आपल्या संप्रदायात नाक खुपसणं योग्य नाही. आपल्या संप्रदायाची आपल्या संप्रदायाबद्दल किंवा आपल्या संप्रदायात एखादा चुकीचा वागत असेल तर ते बोलण्याचा अधिकार आपल्या माळकऱ्यांना आहे, ना की बाहेर पडलेल्या त्या एका विशिष्ट कायद्याचं संरक्षण असलेल्या त्या नकली पत्रकाराला आहे. कारण ज्याच्या काळात माळच नाही त्यांनी माळकऱ्यावर बोलाय बोलायचा त्याला अधिकार नाही. त्यामुळं अर्धवट माहिती पसरवणाऱ्या या नकली पत्रकारापासून सर्व वारकऱ्यांनी सावध राहावं. त्याचप्रमाणे जे सध्या वारकरी संप्रदायात महंत कीर्तनकार आहेत त्यांनी आपापसामधील जे मतभेद आहेत ते बाजूला करून एखाद्या वारकरी साधकावर जर अशा प्रकार प्रकारचा प्रसंग येत असेल तर त्याला वारकरी म्हणूनच बघावं. आपापसातील जे पूर्वग्रह दूषितपणा आहे ते बाजूला सारावेत आणि अशा नकली पत्रकाराच्या विरोधात ठामपणे उभं राहावं. जर एखादा व्यक्ती एखाद्या खोलीत बसून एखादी कटछाट करून रेकॉर्डिंग भविष्यामध्ये एखादे व्हिडिओ जरी टाकत असेल तर त्या नकली लोकांच्या विरोधात आपण कशी भूमिका घ्यावी हे आत्तापर्यंत आपण शिकलेलो नाहीत. इथून पुढे तरी आपण सर्व जाणकार महंत मठाधिपती लोकांनी एकत्रित बसून ठरवावं आणि अशा लोकांना एखाद्या सप्ताहामध्ये बोलून त्यांचा सत्कार करण्या करण्याचं टाळावं. अशा लोकांना व्यवस्थित त्यांची जागा त्यांच्या लायकीप्रमाणे द्यावी हे या व्हिडिओमधून मला सांगायचं आहे. त्यामुळं असे एक असे जे अर्धवटराव आहेत पत्रकार म्हणवणारे, हे पत्रकार नाहीत हे लक्षात घ्या. ह्यांच्या विरोधात ठामपणे सत्याच्या बाजूने आपण उभा राहून माऊली श्री ज्ञानोबाराय तुकोबारायांच्या संप्रदायाची सेवा करणाऱ्या एखाद्यावर ब जर बदनामीकारक आरोप होत असतील तर आपण श्री माऊलींच्या ज्ञानोबारायांच्या कृपेनं त्या साधकासोबत अत्यंत एकनिष्ठपणे उभं राहायला पाहिजे हे या व्हिडिओच्या माध्यमातून मला सांगावंसं वाटतंय. तुम्हाला असे व्हिडिओ बरेच प्रमाणावर सध्या येत असतील की ह्या बाबाचं असं लपडं उघडं पडलं, ह्या बाबाचा दुसरा संसार आहे, ह्या बाबांनी स्वतःचं स्वतःची संस्थांची जमीन एखाद्या ह्याच्या नावावर केली, ह्या दा ह्या बाबाची अशी अशी अनैसर्गिक कृत्य आहेत. अशा सगळ्या गोष्टीमध्ये लाख लाख आरोप जरी झाले असले तरी एखाद्या निर्म एखाद्या निर्दोष माणसावर जर आरोप होऊन त्याचं आयुष्य संपवण्याचा प्रकार हा एका खोलीमध्ये बसून हा नकली पत्रकार करतोय. त्यामुळं वारकरी साधकांनी स्वतःच्या डोळ्यावर कानावर विश्वास ठेवून आपल्या वारकऱ्यानं व्यवस्थित राहावं, वारकऱ्यानं व्यवस्थित वागावं, हे कुणी सांगायचा अधिकार आहे तर ज्याच्या गळ्यामध्ये माळ आहे त्यांनी सांगायचा अधिकार वारकऱ्याला आहे, वारकऱ्याच्या मुलाला आहे आणि हे सांगायचा अधिकार आम्ही आमचा राखून ठेवलेला आहे. त्यामुळं इतरांनी आमच्यामध्ये नाक न खुपसता आपापले पैसे गोळा करण्याचे इतर नै राजकीय मार्ग अवलंबावेत. बरं, असे आरोप करून हा पत्रकार काय सिद्ध करतोय तर असे आरोप करून हा पत्रकार पैसे उकळण्याचं काम करतोय. आत्तापर्यंत यानं आत इतकी माया जमवली ह्या असल्या बदनामीकारक अपमानजनक व्हिडिओ बनवून की ही व्हिडिओ ही बदनामी माझी थांबवा म्हणून एखादा पैसे देतोय. मस्त त्या व्हिडिओमध्ये तथ्य नसतं, पण ही व्हिडिओ तर हा टाकणार आहे. मग हे हा व्हिडिओ करून बदनामी होण्यापेक्षा एक लोक त्याला ला लाख लाख रुपये, पाच पाच दहा दहा लाख रुपये देतात. आणि ह्याची जर आपण जर कुंडली काढली तर ह्याने ह्या एका दोन वर्षामध्ये वारकरी संप्रदायाला आणि हिंदू धर्माला बदनाम करून हजारो लाखो रुपये जमवलेले आहेत आणि ते लवकरच आपण उघडकीस करणार आहोत. तोपर्यंत आपले व्हिडिओ बघत राहा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. रामकृष्ण हरी.